नमस्कार मित्रांनो, तर आपले स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी संभव सोनवले आपले स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बारामती येथील करंजे या ठिकाणातील सोमेश्वर महादेव मंदिराविषयीची एक रहस्यमय कथा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ही रहस्यमय कथा जाणून घ्या. तर चला तर मग मित्रांनो, आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. परंतु मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर अजूनही या व्हिडिओला लाईक, त्याबरोबरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर झटपट या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओमध्ये कमेंट करा. मित्रांनो, आम्ही ज्यावेळी या मंदिरात आलो त्यावेळी या ठिकाणी पाऊस चालू होता. यामुळे आता पाऊस उघडला आहे. तर आम्ही आमची गाडी पार्किंगमध्ये पार्क केली आहे आणि मंदिराकडे जाण्यास निघालो आहे. मित्रांनो, मंदिराला जाण्याच्या पूर्वी आपल्याला या ठिकाणी एक कुंड पाहण्यास मिळते. मित्रांनो, हे कुंड आत्ता बनवले गेले आहे, याचे काम चालू आहे हे आपण पाहू शकता. मित्रांनो, या कुंडामध्ये आपण पाय धुवायचे आहेत, यानंतर मंदिरात प्रवेश करायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता आपण पाय धुवायचे कुंड पाहिले आहे. मित्रांनो, हे मंदिर आहे आणि आपण सध्या मंदिराच्या बाहेरील परिसर पाहत आहोत. मित्रांनो, मंदिराच्या बाहेरील परिसरात अतिशय हिरवळ आहे. त्याबरोबरच मंदिर परिसरात खूप जास्त चिंचेची उंच उंच झाडं आपल्याला पाहण्यास मिळतात. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सोमेश्वर मंदिराचे प्रवेशद्वार पाहण्यास मिळत आहे. अतिशय प्रशस्त आणि मोठे हे मंदिराचे प्रवेशद्वार आहे. मित्रांनो, आता आपण प्रवेशद्वारातून आत जाऊन मंदिर गाभाऱ्यात जाणार आहोत. त्याबरोबरच श्री महादेवांचे दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, आत आलो आणि घंटी वाजवण्याचा प्रयत्न केला, परंतु घंटी फक्त हलली, ती वाजली नाही. मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्याला त्रिशूल पाहण्यास मिळत आहे. आपण त्रिशूलाचे दर्शन घेतले आहे. त्याबरोबरच या ठिकाणी आपल्याला तीन नंदी पाहण्यास मिळतात. परंतु मित्रांनो, या ठिकाणी दोन नंदी आणि कपिला गाई नंदीच्या अवतारात पाहण्यास मिळते. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण श्री महादेवांचे पुढच्या मंदिर परिसरातून म्हणजे मुखदर्शन घेतले आहे. या ठिकाणी आता मंदिरात फारशी काही गर्दी नाही, तरीही आपण रांगेतून मंदिरात जाणार आहोत. मित्रांनो, ही मंदिराची आपल्याला दर्शन रांग पाहण्यास मिळत आहे. या ठिकाणी सध्या मंदिरात जास्त गर्दी नाहीये, यामुळे आपले पटकन दर्शन होणार आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मंदिराच्या एका बाजूला श्री महादेव त्याबरोबरच त्यांच्या भक्त मालुबाई यांची मूर्ती देखील पाहण्यास मिळते. या ठिकाणी आपण दर्शन घेतले आहे. आता या ठिकाणी दर्शन घेऊन आपण दुसऱ्या बाजूस आलो. त्या ठिकाणी आपल्याला श्री गणेश आणि त्यांची आई माता पार्वती पाहण्यास मिळतात. मित्रांनो, मगाशच्या सारखे काही झाले नाही आणि या ठिकाणी घंटी वाजली आहे. मित्रांनो, आता आपण श्री महादेवांचे दर्शन घेतले आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की ही महादेवाची जी पिंड आहे हिच्या वरच्या भागावर आपल्याला एक घाव पाहण्यास मिळतो. हा खोमने गुराख्याने केला आहे. हे मी आपल्याला पुढे कथेत सांगणारच आहे. तोपर्यंत आपण महादेवांचे दर्शन घेऊ शकता. चला तर मग मित्रांनो, आता आपण मंदिराच्या परिसरात आलो आहे. आपण पाहू शकता अतिशय प्रशस्त सुंदर हे आपल्याला मंदिर पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता या ठिकाणी अतिशय सुंदर मंदिर आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, जरा दिवसांपूर्वीच या ठिकाणी या मंदिराचे नूतनीकरण पूर्ण झाले आहे. तरीही हे नूतनीकरण पूर्णपणे संपन्न झाले नाही. काही ठिकाणी अजूनही या मंदिराचे काम चालू आहे. मित्रांनो, ज्या म्हणजे बाहेरच्या बाजूला जेवढी हिरवळ होती तेवढीच हिरवळ आपल्याला मंदिराच्या आतील परिसरात देखील पाहण्यास मिळते. यामुळे मित्रांनो भक्तिमयपणा खूप वाढतो. ही हिरवळ बघून अतिशय मन प्रसन्न होऊन जाते. मित्रांनो, मी काही क्षणापूर्वी खोमणेंचे नाव घेतले, याचे या ठिकाणी मंदिर आहे. मित्रांनो, या ठिकाणी खोमणे मंदिर आहे. हे खोमणे हे एक गुराखी होते. ज्यावेळी कपिला गाई यांचा देखील मी उल्लेख केला. कपिला गाईचे दूध श्री साक्षात महादेव ज्यावेळी पित होते तेव्हा खोमण्यांना समजले नाही की हे दिव्य आहे. त्यावेळी खोमणेंनी महादेवांच्या मस्तकावरती कुऱ्हाडीने वार केला. यामुळे त्या पिंडीवरती देखील आपल्याला खाच पडलेली दिसत आहे. मित्रांनो, यामुळेच खोमण्यांना या ठिकाणी दिव्य साप ओळखण्याची मान मिळाला आणि या ठिकाणी त्यांचे मंदिर बसवले गेले. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी विहीर पाहू शकता, या विहिरीच्या ठिकाणी खरे खोटे केले जाते असे देखील मानले जाते. या विहिरीबद्दल मी आपल्याला आणखीन काही सांगू शकत नाही. तर चला तर मग मित्रांनो, आता आपण पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता मी आपल्याला या मंदिराविषयी रहस्यमय कथा सांगणार आहे. तर आता कथा ऐकण्यासाठी सज्ज व्हा.
मित्रांनो, आता आपण आपल्या पौराणिक कथेला सुरुवात करीत आहोत. मित्रांनो, कथेनुसार द्वापार युगामध्ये करंजे या ठिकाणी मालुबाई नावाची एक स्त्री नांदत असे. तिला मूळ बाळ नव्हते. यामुळे ती आपल्या सासरच्या त्रासाला कंटाळून दररोज रात्री ओढ्याच्या बाजूला जाऊन वाळूपासून एक शिवलिंग बनवत असे आणि त्याची पूजा करत असे. मित्रांनो, मालुबाईने जवळजवळ 12 वर्ष पार्थिव शिवलिंगापासून महादेवांची पूजा केली. या पूजेला खुश होऊन महादेव मालुबाईवर प्रसन्न झाले. मित्रांनो, यानंतर महादेवांनी मालुबाईच्या स्वप्नात येऊन मालुबाईला दृष्टांत दिला की तू माझी सोरटी सोमनाथ या ठिकाणी येऊन पूजा करत जा, तुला घेण्यासाठी माझे पुष्पक विमान येत जाईल. याप्रमाणेच मालुबाईला घेण्यासाठी महादेवांचे पुष्पक विमान यायचे आणि मालुबाई पुष्पक विमानात बसून सोरटी सोमनाथ या ठिकाणी जाऊन महादेवांची पूजा करायची. मित्रांनो, अशा पद्धतीने मालुबाईने महादेवांची कठोर पद्धतीने 12 वर्ष तपस्या पूर्ण केली. यानंतर पुन्हा एकदा महादेवांनी मालुबाईच्या स्वप्नात येऊन तिला दृष्टांत दिला की मी तुझ्या गावी म्हणजेच कारंजे या ठिकाणी एका वारुळातून सर्परूपात येईल, त्याबरोबरच तू त्या ठिकाणी माझे शिवलिंग स्थापित कर. महादेवांनी स्वप्नात येऊन दृष्टांत दिल्याबरोबरच महादेव सर्परूपात येऊन त्या ठिकाणी असलेल्या कपिला गाईचे दूध पित होते. त्यावेळी त्यांना एका खोमणे गुराख्याने पाहिले होते. खोमणे गुराख्याने सर्परूपी महादेवांच्या मस्तकावरती कुऱ्हाड फेकून मारली आणि मगाशी आपण व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे जो वार महादेवांच्या पिंडीच्या वरती आहे हा खोमणे गुराख्याने केलेला आहे. मित्रांनो, यामुळेच खोमणे गुराख्याला महादेवांचे प्रथम दर्शन झाल्यामुळे त्याला श्रावण महिन्यात निघालेल्या सापांपैकी
देवरूपी साप ओळखण्याचा मान मिळाला. मित्रांनो, ही परंपरा आतापर्यंत चालत आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी महादेव जिवंतरूपी सर्परूपात या ठिकाणी आपल्या भक्तांना दर्शन देतात. तर मित्रांनो, अशा या जागृत देवस्थानाला आपण नक्कीच वेळ काढून भेट द्या. मित्रांनो, तर आपण अशाच पद्धतीने नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणाची अशी छानपैकी एक रहस्यमय कथा किंवा माहिती घेऊन येऊया. तोवरपर्यंत धन्यवाद.